प्रेमानंद महाराज यांचे व्हिडिओज मोठ्या प्रमाणामध्ये लोक पाहतात, अनेक व्हिडिओ व्हायरल होतात, अनेक मोठे सेलिब्रिटी त्यांना भेट देतात. परंतु सध्या ते एका त्यांच्या स्टेटमेंटमुळे खूप चर्चेत आलेले आहे, वादामध्ये आलेले आहेत. ते बोलताना असं म्हणाले की सध्याच्या याच्यामध्ये 100 मुलीमध्ये जर पवित्र मुलींचं जर प्रमाण काढलं तर अवघ्या 2 ते 3 मुलींचं आहे. बाकी मुलींबद्दल ते असं स्टेटमेंट केलं आणि त्याबद्दल मोठ्या प्रमाणामध्ये टीका टिप्पणी होत आहे. त्यांचं म्हणण्याचा हेतू अशा स्वरूपाने होता की सध्याला ही तरुणाई कोणत्या मार्गाने चाललेली आहे, कशा पद्धतीने वागत आहे, तर तो व्हिडिओ त्यांना दाखवण्यात आला. पण पूर्ण व्हिडिओ जर पाहिला तर त्याच्यामध्ये तरुण आणि तरुणी यांच्याबद्दल ते बोललेले होते, परंतु तेवढाच तो व्हिडिओ क्रॉप करून दाखवण्यात आला आणि प्रेमानंद महाराज यांना ट्रोल करण्यात आलं. शेवटी असं म्हणतात की बोलताना मार्गदर्शन करणारा माणूस काहीतरी सांगतो, त्याचा अर्थ घ्यायचा का अनर्थ काढायचा, की त्यानुसार त्याच्यावरती ट्रोल केलं जायचं, हे आपापण ठरवायचं असतं. शेवटी प्रेमानंद महाराज यांचं स्टेटमेंट चुकीचं आहे का योग्य आहे हे कमेंट बॉक्समध्ये व्यक्त करा.